माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. त्या पानावर वाघाचे आसन, त्या पानावर वाघाचे आसन. मला वाचायचे काशीखंडाचे पारायण. मला वाचायचे काशीखंडाचे पारायण. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. द्या नाव धनी मला काशीला जायचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. त्या पानावर डिझाईन शंकराची, त्या पानावर डिझाईन शंकराची. मला हौसबाई काशीला जाण्याची. मला हौसबाई काशीला जाण्याची. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. त्या बेलाच्या पानावर शंकराचा जटा भारी. त्या बेलाच्या पानावर शंकराच्या जटा भारी. मी पाहिली काशी गंगाधारी. मी पाहिली काशी गंगाधारी. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. त्या पानावर नागाचा फणा, त्या पानावर नागाचा फणा. मी काशीत वाजविला घेतला विणा. मी काशीत वाजवायला घेतला विणा. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. घ्या नाव धनी मला काशीला जायचं. त्या पानावर रुद्राक्षाच्या माळा, त्या पानावर रुद्राक्षाच्या माळा. मी वाहते शंकराच्या पिंडीवर बेलाच्या माळा. मी वाहते शंकराच्या पिंडीवर बेलाच्या माळा. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायचं, घ्या ना धनी मला काशीला जायचं. शंकराचा रंग आहे सावळा, शंकराचा रंग आहे सावळा, नैवेद्याला घेते मी चुरम्याचे लाडू 16, नैवेद्याला घेते मी चुरम्याचे लाडू 16. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं, बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायचं, घ्या ना धनी मला काशीला जायचं. बेलाचं पान दिसायला छान 300 रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायचं, घ्या ना धनी मला काशीला जायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.